मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कवितेचे नाव आहे सुंदर आमचो सिंधुदुर्ग म्हणजेच राणेदुर्ग. खासदार नारायण राणे व त्यांचे सुपुत्र निलेश राणे व निलेश राणे यांचे सिंधुदुर्गाशी अतूट नाते आहे. राणे कुटुंबीय सिंधुदुर्गाची रात्रंदिवस सेवा करत आहेत. राणे म्हणजेच सिंधुदुर्ग असे समीकरण झाले आहे. खासदार नारायण राणे यांना महाड येथे अटक झाली तेव्हा मी राणे और शाणे ही कविता लिहिली. नितेश राणे देवगड मतदारसंघातून प्रथम निवडून आले तेव्हा मी रामेश्वर पावलो ही कविता लिहिली. सुषमा अंधारे ताईंनी कणकवलीत येऊन राणे कुटुंबियांवर जहरी टीका केली तेव्हा मी अंधारात प्रकाश दाखवणारी ताई ही कविता लिहिली. या सर्व कविता माझ्या या यूट्यूब चॅनलवर आहेत. आता सुंदर आमचो सिंधुदुर्ग म्हणजेच राणेदुर्ग ही कविता सादर करीत आहे. बापूस झालो नगरसेवक, आमदार, मुख्यमंत्री, खासदार, झील जनसेवा करून झाले आमदार. एकान घेतल्यान धनुष्यबाण, एकात घेतल्यान कमळ. घरातच झाली कळ, आता कोणाक देव बळ. भावाभावात भांडण लागला सिंधुदुर्गात, विरोधकांचो कळो खुललो 3.5 हात. नामदार म्हणाले नारायण नारायण आनंद कणकवलीला. काय जावचो तो संदेश गेलो जनाला. प्रसिद्ध झाली कणकवली, प्रसिद्ध झालो सिंधुदुर्ग. सुंदर आमचो सिंधुदुर्ग म्हणजेच राणेदुर्ग. मी प्रफुल्ल शामराव सावंत, मुक्काम पोस्ट नाटळ, खांदरवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सध्याचा पत्ता खारदेवनगर, घाटला चेंबूर, मुंबई 71. Mobile number 9594036533, 7710944996. माझे चॅनल तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या पसंतीची मोहर माझ्या चॅनलवर उमटवा. नमस्कार.